नमस्कार मित्रांनो, प्रसिद्धीपासून दूर राहिलेले श्री हरिश्चंद्र सुळे यांचे लोकमतकडून महाराष्ट्रीयन ऑफ the year दोन हजार चोवीस या पुरस्कारासाठी, या अत्यंत प्रतिष्ठित पुरस्कारासाठी नामांकन झालेले आहे. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा या छोट्याशा गावामध्ये अविरतपणे काम करणारे श्री हरिश्चंद्र सुळे यांना हा बहुमान कशासाठी देण्यात आलेला आहे याबाबत अधिकची माहिती देणारा हा छोटासा लेख. पुण्यात शिक्षकाची नोकरी मिळाल्यावर स्वतः परत जगायचं नाही तर या विचाराने नोकरी सोडली व एकोणीसशे एक्क्याऐंशी साली थेट गाठला मराठवाड्यातील दुष्काळी लातूर जिल्हा. ग्रामीण भागातील दुर्लक्षित, वंचित, अंध, अपंग यांच्यासाठी काम करण्याचा निश्चय केला. स्वाधार अंध अपंग पुनर्वसन केंद्र उभं केलं. अंध अपंगाच्या जीवनातील भटकंती संपवण्यासाठी स्थिर जीवनाची संधी देणारे स्वाधार केंद्र केवळ प्रशिक्षण देण्यापुरते मर्यादित न राहता स्थिर रोजगार व लग्न, घर, सामाजिक पुनर्वसन असा संपूर्ण पुनर्वसनाची संकल्पना राबवते. हे चौकटीबाहेरचे काम असल्यामुळे शासनाच्या अनु अनुदानासाठी पात्र होत नव्हते. शासकीय अनुदानाच्या मागे न लागता दिव्यांगाच्या कौशल्य शक्तीतून स्वाधारला आत्मनिर्भर केले. स्वाधार केंद्रावर जेव्हा संकट आले त्यावेळेस स्वतःची जमीन विकली आणि दिव्यांग पुनर्वसनाचे कार्य अविरत चालूच ठेवले. शेकडो दिव्यांग व्यक्तींना प्रशिक्षण व रोजगार देऊन त्यांच्या जीवनात प्रकाश निर्माण करण्याचे काम अहोरात्र करणारे हरिश्चंद्र सुळे वयाची सत्तरवे वर्ष पूर्ण केल्यानंतरही बुधोडा येथील स्वाधार केंद्र दिव्यांगाच्या चोवीस तास सेवेत राहतात. दिव्यांगांमध्ये स्वाभिमान जागृत करून समाजाकडून येणार समाजाकडून घेणार तर काही नाही, समाजाला देणारे सक्षम दिव्यांग निर्माण करणे हे त्यांच्या जीवनाचे कायमचे ध्येय राहिले आहे. दया नको, संधी हवी, आमच्या कौशल्यातून समाजाची प्रगती व्हावी. दया नको, संधी हवी, आमच्या कौशल्यातून समाजाची प्रगती व्हावी हे ब्रीदवाक्य घेऊन स्वाधार केंद्राच्या माध्यमातून ते मागील पंचेचाळीस वर्ष अखंडपणे कार्य करत आहेत. ध्येयाने भारावून संस्थेच्या कार्यामध्ये अहोरात्र काम करत राहिल्यामुळे त्यांच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झाले. निसर्गोपचारामुळे दुर्धर आजारातून ते पुन्हा नव्याने उभे राहिले आहेत. मला मिळालेले उर्वरित जीवन आता फक्त निसर्ग उपचाराचा प्रचार आणि प्रसारासाठी देण्याचे त्यांनी प्रण केला आहे. यासाठी त्यांनी संपूर्णतः दिव्यांगामार्फत चालवले जाणारे मानव वेदना मुक्ती केंद्र हे एक निसर्ग उपचार केंद्र बुधोडा येथे उभारले आहे. या निसर्गोपचार केंद्रात दुर्धर आजाराने त्रस्त अनेक रुग्णांना अत्यंत कमी खर्चात निसर्गोपचाराच्या द्वारे नवजीवन देण्याचे कार्य ते करत आहेत.
प्रत्येक व्यक्ती हा समाजाचे देणे लागतो आणि या समाज ऋणातून उतराई होण्यासाठी निस्वार्थपणे काही ना काही काम करणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. ही शिकवण ते आपल्या कृतीतून देतात. निस्वार्थ आणि कायम वंचिताच्या विकासाचा ध्यास घेतलेले असे श्री हरिश्चंद्र सुळे गुरुजी यांच्यासारखे कार्यकर्ते निर्माण होत राहिले पाहिजेत, तरच समाजात स्थैर्य राहील. संपूर्ण जीवन समाजकार्यासाठी वाहून घेतलेल्या या निस्वार्थी समाजसेवकाच्या यथोचित सन्मान हे होणे आवश्यकच आहे. नवीन पिढीला समाजसेवा आणि देशसेवेची प्रेरणा मिळेलच. आपले मत नोंदवण्यासाठी लिंकवर क्लिक करा. आपले खूप खूप आभार. धन्यवाद.